मुख्यमंत्री LadkiBahin योजनेवरती सुरू झालेला श्रेयवाद आता विधानसभा निवडणूक तोंडावर आली तरी संपताना दिसत नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं लाडकी बहिणीला पंधराशे रुपये हे बॅनर लागलेलं आहे आणि या बॅनरवरती अजित पवारांचा फोटो गायब आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा छायाचित्र देखील फार छोट्या आकारामध्ये आहे. तर सर्वात मोठा आकार आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोचा आणि त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचं कमळ हे निवडणूक चिन्ह देखील लागलेलं आहे. आज उपमुख्यमंत्री ajit pawar हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. बीडमध्ये त्यांची जनसन्मान यात्रा आहे, माजलगावमध्ये त्यांची जनसन्मान यात्रा झालेली आहे आणि परळीमध्ये देखील होणार आहे. आणि असं असताना मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्षाचं एक बॅनर लागतं आणि त्यावरती ajit pawar यांचा फोटो गायब आहे. लोकसभा निवडणुकीपासूनच ajit pawar हे भारतीय जनता पक्षाला नकोसे झालेत का अशी चर्चा सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी ajit pawar यांच्यामुळेच आपल्या जागा कमी झाल्या असं देखील म्हटलं होतं. तर LadkiBahin योजनेचा श्रेयवादावरूनही लढाई गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील ajit pawar यांच्या कार्यक्रमामध्ये फक्त LadkiBahin असा उल्लेख होतो, मुख्यमंत्री असा उल्लेख होत नाही अशी टीका, असा असा तक्रारीचा सूर हा शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी केल्याची बातमी समोर आलेली होती. आणि त्यामुळेच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये लागलेल्या बॅनरवरती अजित पवारांचा फोटो नाहीये, त्यामुळं ajit pawar हे भारतीय जनता पक्षाला नकोसे झालेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगरहून मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live.